श्रीगोंदा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अर्ज भरण्याच्या शेवटी दिवशी महाविकास आघाडीने सगळ्याचे फॉर्म या ठिकाणी भरलेले आहे. खरं तर पॅनल करताना सगळ्याच पक्षाची दमछाक झाली, परंतु महाविकास आघाडी उशिरा कामाला लावली आणि सगळ्याच्या अगोदर बावीस आणि अध्यक्षाचे असे तेवीस फॉर्म आज या ठिकाणी आम्ही भरलेले आहेत. तो मला विश्वास आहे हा श्रीगोंदा श्रीगोंदा शहराची जनता निश्चितपणे महाविकास आघाडीला स्वीकारल्याशिवाय राहणार नाही. गेली पाच सात वर्ष या श्रीगोंदा शहराचा जो कारभार झाला आहे आणि खऱ्या अर्थाने तो कारभार अतिशय चुकीच्या पद्धतीने झाला. खरं तर ही निवडणुकीच्या किंवा प्रचाराच्या स्टेजवर मी हे सगळं काही बोलणार आहे, पण गेली चाळीस पन्नास वर्ष मी श्रीगोंदा शहरात राहतो आणि श्रीगोंदा शहराने मला विधानसभेला बी आणि लोकसभेला याच्यापूर्वी अपक्ष उभे राहिलेला असताना सुद्धा त्या ठिकाणी इतर उमेदवारापेक्षा जास्त लीड दिलं. तसं या निवडणुकीतसुद्धा महाविकास आघाडीचा निश्चितपणे या ठिकाणी चांगल्या मताने विजय होईल असा विश्वास मला या ठिकाणी वाटतो.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार महाविकास आघाडीचे कोण आहेत?
नगराध्यक्षपदाचे उमेदवार माझी सुनबाई गौरी गणेश भोस आहेत.
आपल्या सोबत सकाळपासून ज्या काही चर्चा चालू होत्या म्हणजे एकत्र येण्यासंदर्भात, तर माघारीच्या दिवशी त्याच्यात काय सस्पेन्स पाहायला मिळेल का?
नाही नाही, सकाळपासून ज्या चर्चा चालू होत्या तर त्या चर्चेला काय अर्थ नाही. प्रत्येकजण आपला स्वतःचा स्वार्थ जर सा साधा निघाला असेल तर ती चर्चा कशा यशस्वी होतील?
कुणाला?
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.